नमस्कार, मी डॉक्टर दिलीप सातभाई. गेल्या आठवड्यामध्ये मुंबई उच्च न्यायालयाने एक मोठा महत्त्वपूर्ण निर्णय दिला आहे आणि त्या निर्णयानुसार आता ज्या करदात्यांनी ज्या करदात्यांना करसवलत घेण्यापासून वंचित राहणार राखणं ठेवण्यात आलं होतं, अशा करदात्यांना उच्च न्यायालयाचा दिलासा दिलेला आहे. तर या संदर्भात थोडीशी आपण चर्चा करणार आहोत. आपल्याला कल्पना असेल की केंद्रीय प्रत्यक्ष कर समितीने एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी परिपत्रक क्रमांक एकवीस ऑब्लिक दोन हजार चोवीस अधिसूचित करून एकतीस डिसेंबरला विलंबित म्हणजे बिलेटेड किंवा सुधारित रिव्हाइज्ड प्राप्तिकर विवरणपत्र दाखल करण्याची अंतिम मुदत फक्त निवासी करदात्यांसाठी मुंबई उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत आता वाढवलेली आहे. आता प्रश्न असा निर्माण होतो, ही मुदत का वाढवावी लागली? आपल्याला माहीत असेल, प्राप्तिकर विभागानं पाच जुलै दोन हजार चोवीस या तारखेपासून प्राप्तिकर विवरणपत्र दाखल करावयाच्या युटिलिटीमध्ये एकतर्फी निर्णयानुसार बदल केला होता. या बदलामुळं प्राप्तिकर कायद्यात विशेष दरानं करपात्र असलेल्या उत्पन्नावर, ज्यात पंधरा टक्के करपात्र असलेल्या शेअर्सच्या विक्रीवर किंवा इक्विटी केंद्रित म्युच्युअल फंडाच्या युनिट्सच्या विक्रीवर मिळणारा अल्पकालीन भांडवली नफा तसेच दीर्घकालीन भांडवली नफा देखील समाविष्ट होता. त्या उत्पन्नावर करसवलत म्हणजे टॅक्स रिबेट मिळवण्यास प्राप्तिकर विभागाकडून प्रतिबंध केला गेला होता. सॉफ्टवेअर युटिलिटी बदलाच्या पाच जुलै दोन हजार चोवीस तारखेच्या नंतर ज्या करदात्यांनी प्राप्तिकर विवरणपत्र दाखल केलं असेल त्यांना कलम सत्याऐंशी ए अंतर्गत उपलब्ध असलेली करसवलत नाकारण्यात आली होती. जर करपात्र उत्पन्न पाच लाख रुपये किंवा त्यापेक्षा कमी असेल तर जुन्या करप्रणालीनुसार रुपये साडेबारा हजार आणि नवीन करप्रणाली अंतर्गत उत्पन्न सात लाख रुपये किंवा त्यापेक्षा कमी असल्यास करसवलत रुपये पंचवीस हजार मिळू शकते, ही वस्तुस्थिती आहे. युटिलिटी बदलामुळं प्रत्येक पात्र करदात्याला जुनी करप्रणाली अंतर्गत साडेबारा हजार रुपये व नवीन करप्रणाली अंतर्गत पंचवीस हजार रुपयाचा मोठा आर्थिक तोटा सहन करावा लागला होता, जो पाच जुलै दोन हजार चोवीस अगोदर दाखल केलेल्या करदात्यांना सहन करावा लागला नव्हता. यामुळे लहान करदात्यांना मोठा आर्थिक फटका बसला होता.
कायद्याने दिलेले अधिकार प्रक्रियात्मक बदलाद्वारे म्हणजेच युटिलिटी सॉफ्टवेअरमध्ये बदल करून केवळ सूचना देऊन प्राप्तिकर विभाग बदलू शकत नाहीत असे कडक नियम असताना प्राप्तिकर विभागाने प्राप्तिकर विवरणपत्र दाखल करण्याची अंतिम मुदत संपल्यानंतर अशा विशिष्ट कर प्रकरणांसाठी करसवलतीचा दावा करणाऱ्या करदात्यांनी दाखल केलेले प्राप्तिकर विवरणपत्र दोषपूर्ण प्राप्तिकर विवरणपत्र असल्याच्या नोटिसा पाठवल्या होत्या व दोष दुरुस्त केल्यासच मूळ प्राप्तिकर विवरणपत्र स्वीकारले जाईल असे बजावले गेले होते. यामुळे करदात्यांना अप्रत्यक्षपणे करसवलतीचा दावा सोडण्यास भाग पाडले गेले होते. या अन्यायाविरोधात तसेच पात्र असूनही युटिलिटीद्वारे प्राप्तिकर विवरणपत्र दाखल करताना सत्याऐंशी ए कलम अंतर्गत करसवलत नाकारली म्हणून the Chamber of Tax Consultants यांनी जनहित याचिका मुंबई उच्च न्यायालयात दाखल केली होती. त्यावर अंतरिम निर्णय देताना मुंबई उच्च न्यायालयाने सर्व करदात्यांना पंधरा जानेवारीपर्यंत करसवलतीस पात्र दर्शवून प्राप्तिकर विवरणपत्र दाखल करण्याची संधी आता उपलब्ध करून दिली आहे. ज्यांना पूर्वी करसवलत प्रतिबंधित केली असेल त्यांनी सदर करसवलत दावा दुरुस्त करण्यासाठी सुधारित प्राप्तिकर विवरणपत्र, तर ज्यांनी प्राप्तिकर विवरणपत्र भरलेच नसेल त्यांनी विलंबित प्राप्तिकर विवरणपत्र पंधरा जानेवारीपर्यंत भरल्यास ते मुदतीत भरले असल्याचे आता मानले जाणार आहे व त्यांना करसवलतीचा पूर्ण लाभ मिळणार आहे. या निर्णयाचे आता परिणाम काय होणार आहेत हा पण महत्त्वाचा मुद्दा. मुंबई उच्च न्यायालयाच्या या अंतरिम निर्णयामुळे प्राप्तिकर विभागाचे काम मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. हा आदेश फक्त ज्या पात्र छोट्या करदात्यांना करसवलतीचा दावा करण्यासाठीच प्रतिबंधित करण्यात आले होते त्यांच्याबाबत लागू होता. मुंबई उच्च न्यायालय अंतिम निर्णय नऊ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी देणार आहे. त्यात ज्यांनी युटिलिटीमुळे कर सवलत विचारात न घेता पैसे भरले असल्यास त्यांच्या बाबतीत निर्णय अपेक्षित आहे. थोडक्यात, वर्षभरात ज्यांनी प्राप्तिकर विवरण भरले असतील वा पंधरा जानेवारीपर्यंत जे भरणार असतील अशा सर्व करदात्यांचा करसवलत हा कायदेशीर अधिकार मानून सर्व करदात्यांना एकच नियम लावून करनिर्धारणाचे आदेश दिले जातील असाच अर्थ या निर्णयाचे अवलोकन केल्यास आपल्यास निदर्शनास येते. असे जरी असले तरी न्यायालयाला पटविणे सोपे असते, तथापि महसूल केंद्रित प्राप्तिकर विभागास पटविणे कठीण असते. सबब प्राप्तिकर विभागाचा सर्वोच्च न्यायालयात जाऊन या निर्णयाला आव्हान देण्याचा अधिकार त्यांनी तो वापरायचा की नाही हे मात्र केंद्र सरकारच्या या बाबतीतील पवित्र्यावर अवलंबून राहील, हे मात्र नक्की.
धन्यवाद. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद पुनश्च.